कधी माझी मुली येईन, घरी येईन, कशी येईन, मला वाटतच तिला तुम्हाला आता काय धोका झाला, मग काय करू?
काकी, आता पोलीस प्रशासन याच्यामध्ये काही मदत करत नाहीये, काय तुमचं पुढचं
पोलीस करतात पण काय करणार ते पण अख्खा दिवस आपण हे करायला अख्खा दिवस कुठे जाणार पोलीसकडे?
वाईट टाकलंय, मग आपण देवळात नाही जायचं. माझ्या बाबांची रिक्षा बांधून ठेवलेली त्यांनी देवळाच्या गेटमध्ये. आम्ही कोणाला आवाज नाही द्यायचा, कोणत्या दुकानात नाही जायचं.
घर चालवलंय
घर कसं चालवलं ते मलाच माहिती. माझा स्वतःचा दागिना विकला, माझ्या नवऱ्याची चेवी निघली.
तिला गावात बोलून घेतल्यावरती त्यांनी मला परत काय सांगितलं असेल, हिची आम्ही गाढवावर बसून धिंड काढणार, हिची केस करणार आणि हिच्या तोंडाला काळा फासणार आणि गावात पूर्ण मिरवणूक काढणार. नाही, तू तिला आजच्याच उद्या तिला गावात बोलून घे, नाही तर तुला आम्ही वालीत टाकणार. जोपर्यंत तू तिला गावात बोलत नाही तोपर्यंत तू वालीतच राहील. मग मी तिला जबरदस्तीने म्हणजे माझ्या मनाविरुद्धच मी तिला बोलून घेतलं.
सांगाल, काय मागणी आहे तुमची?
रोज शिव्या देतात. आम्ही कुठे जायला बाहेर पडल्यावर माझी मुली एक रात्री आता सिस्टर आता रात्री बाहेर पडणार, तिला रिक्षात नाही कोण घेणार, काय बोलतात, कोणते मारतात, तुम्हाला यायचं असेल तर आमच्या जवळ या पहिला. मग
नमस्कार, प्रवक्ता न्यूजची मी संपादक कीर्ती केसरकर. आजचा मुद्दा जो आहे तो जात पंचायतीवर आहे. जात पंचायत हा विषय 3 महिन्यापूर्वी Virar च्या चिखलडोंगरी गावातून बाहेर आला होता. जात पंचायत हा विषय असा आहे की काही स्वयंघोषित पंच असतात जे गावातले भांडण तंटा सोडवण्यासाठी एकत्र येतात, ज्यांचे सगळं ऐकतात, ज्यांचे सगळे आदर करतात. परंतु गेल्या काही महिन्यांपूर्वी एक असा मुद्दा समोर आला ज्यांनी पूर्ण वसई Virar ला हलवून टाकला आणि हा मुद्दा वरच्या नेत्यांपर्यंत पण भरपूर गाजला. तो होता म्हणजे जात पंचायतीचा. जात पंचायतच्या नावाखाली या लोकांनी, स्वयंघोषित पंचांनी एका मुलीला मंदिरात जाण्यापासून बंदी घातली, तिच्या आत्याला मारण्याची धमकी दिली, तिच्या तोंडावर काळं फासण्याची धमकी दिली आणि त्यानंतर हा संपूर्ण प्रकार जो आहे तो उघडकीस आला की त्यांच्याकडून दंड पण आकारला जातो. त्यांना जाती बाहेर केलेला आहे, त्यांना घरातून बाहेर पडणं मुश्किल झालेलं आहे, त्यांना शिवीगाळ केली जाते. गेल्या अनेक वर्षांपूर्वी किंवा अब्जो वर्षांपूर्वी आपण असं म्हणू शकलो होतं की प्रत्येक धर्म, प्रत्येक जातीला त्याचं विशिष्ट कार्य सोपवलेलं आहे. ब्राह्मणाला किंवा क्षत्रियाला किंवा इतर कोणत्याही जातीला त्याचं विशिष्ट एक कार्य सोपवलेलं आहे. परंतु आजच्या जगामध्ये सगळे एकत्रित आहेत, सगळे एकनिष्ठ आहेत, परंतु तरी देखील प्रत्येक जाती, प्रत्येक धर्म आपलं कार्य व्यवस्थितरित्या राबवत आहेत. पण काही गावांमध्ये या प्रथा सुरू आहेत ज्यांचा निषेध आम्ही करतो. या प्रथा चुकीच्या आहेत. कुठेही कुठेही लिहून दिलेला नाहीये की कोणत्याही जातीकडून चुकीच्या गोष्टी केल्या पाहिजेत. तसंच आमच्या चॅनलकडूनही कोणत्याही चुकीच्या गोष्टी पसरवण्याचा प्रयत्न होत नाहीये. या सत्य घटना आहेत, हे लोकांवर होणारे अत्याचार आहेत आणि त्या वाचा फोडण्यासाठी आज आम्ही बातमी करत आहोत. धन्यवाद. नमस्कार. गेल्या काही महिन्यांपूर्वी एक विषय Virar मध्ये भरपूर गाजला होता, तो म्हणजे जात पंचायतीचा. जात पंचायत एक अशी कीड आहे समाजाला लागलेली ज्याला संपवण्याचा प्रयत्न गेल्या अनेक वर्षांपासून काही समाजसेवक करतायत, काही नेते मंडळी करतायत आणि आपल्यासोबत जी मंडळी आहेत ती लोक करतायत. जात पंचायत जोपर्यंत न्यायनिवाड्यापर्यंत होती तोपर्यंत ठीक होतं, परंतु आता जात पंचायत जी आहे ती अशा घाणेरड्या वळणाकडे गेलेली आहे ज्याचा काही तोड नाहीये. या संपूर्ण विषयावर लोकांनी आवाज उठवले, त्यानंतर तहसीलदार तिकडे गेले, जात पंचायत संपवण्याच्या मुद्द्यावर आले, त्यांचे दंड परत करण्यात आले, असे विविध मुद्दे उचले. परंतु त्यानंतर देखील अजूनही या लोकांना यांचा न्याय मिळालेला नाहीये आणि पोलिसांसमोर त्यांना धमकवण्यात येत आहे, तरी पण पोलीस यावर काही बोलत नाहीये. आज आपल्यासोबत दोन परिवार आहेत, या दोन परिवाराचे काही सदस्य आहेत, त्याच्यामध्ये आई वडील आहेत, त्यांची मुलगी आहे, तसंच त्यांच्यासोबतचे काही लोक आहेत, त्यांच्यासोबत काय अन्याय झालाय आपण जाणून घेऊया. नमस्कार ताई, तुझं नाव सांग.
रुपाली वैती, चिखलडोंगरला राहते.
हा, जात पंचायत नेमका काय प्रकार आहे, गावामध्ये काय परिस्थिती सुरू आहे, प्रेक्षकांना सांग.
जात पंचायत ऍक्च्युली आमच्या गावामध्ये पहिल्यापासूनच चालू होती. म्हणजे जे आपापसातची भांडणं असतील किंवा कोणता पण मुद्दा असेल ते आम्ही आपापसात सॉल्व्ह करून घ्यायचे. मग तेव्हा असं काही जास्त प्रॉब्लेम नव्हता. पण आता काय झालं की आम्ही एका ठिकाणी देवस्थानला जातो, तिकडे जाण्यासाठी त्यांनी बंदी घातली आणि जर तुम्ही तिकडे जात असतील तर प्रत्येकी माणसाला 25,000 रुपये दंड भरावा लागेल.
मंदिरात जाण्यासाठी.
मंदिरात जर तुम्ही तिकडे त्या मंदिरात गेले, त्या ठिकाणी गेले तर आणि 25,000 भरायचे आणि जोपर्यंत ते 25,000 तुम्ही भरत नाही तोपर्यंत तुम्हाला वाईट टाकतात.
मंदिर असं कोणत्या विशिष्ट धर्माचं आहे का?
आमचे दत्त देवस्थान आहे, श्री दत्त देवस्थान मुरबाड सासणे येथे.
ते सर्वांसाठी आहे.
आमच्या गावचे लोक तिथे 40-50 वर्षापासून जात आहेत, त्यांचे आमचे संबंध खूप चांगले आहेत.
हा,
पण त्या एका वादामुळे ते झालं आणि आम्हाला त्यांनी तिकडे जाण्यास बंदी घातली आणि तिकडे गेले तर 25,000 रुपये भरायचे. तर माझ्या समजा परिवारातून समजा 2 माणसं गेली असतील तर त्या 2 माणसांनी 50,000 रुपये भरायचे. आणि ते जे पैसे आहेत आम्ही ते एका रात्रीत भरलेले आहेत, कारण एका रात्रीत नाही भरले तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्याचे 50,000 द्यावे लागतील. म्हणून माझ्या आईने स्वतःचं मंगळसूत्र विकून त्या दिवशी ते 25,000 भरलेले आणि ते 25,000 आता आम्ही भरलेत. तर त्याच्यासाठी आम्ही केस केली, कारण हे किती दिवस असंच चालू राहणार.
जेव्हा केस केली होती, आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो, जेव्हा केस केली होती हे प्रकरण अतिशय गाजलं होतं.
हो
त्यानंतर लोकांनी त्यांना वाईट टाकण्याचा प्रयत्न केला आणि हे प्रकरण इतकं जास्त गाजलं की याच्यामध्ये जात पंचायतीचा विषय समोर आला. त्यानंतर लोकांकडून दंडाच्या नावाखाली पावत्या आकारल्या जात आहेत हे देखील पुढे आलं. परंतु हे प्रकरण तेव्हा गाजलं जेव्हा ताईला मंदिरात जाण्यापासून मनाई केली गेली, त्यानंतर त्यांच्यावर आक्षेप घेतला गेला आणि हे गावातली काही विशिष्ट लोक करतायत, हे कोणत्या विशिष्ट जातीची नाहीयेत, कोणत्या विशिष्ट धर्माची नाहीयेत, ही गावातलीच काही लोक आहेत. तर काय सांगाल, गावातली लोकच करतायत हे हा संपूर्ण प्रकार?
हो, गावातलीच लोक करते, ते स्वयंघोषित पंच आहेत.
अच्छा
मग ते काय करतात, आता आपल्याला वाईट टाकलंय, मग आपण देवळात नाही जायचं. माझ्या बाबांची रिक्षा बांधून ठेवलेली त्यांनी देवळाच्या गेटमध्ये, आम्ही कोणाला आवाज नाही द्यायचा, कोणत्या दुकानात नाही जायचं, कोणाशी बोलायचं नाही, हे सगळं चालू होतं.
अंकल पीछे से.
मग त्यासाठी आम्ही कंप्लेंट केली. आणि आता ते त्यांनी काय केलंय, जे दुसरे आता जे गावात पोलीस वगैरे आलेले तहसीलदार वगैरे, तर त्यांनी बोलले हे जात पंचायत वगैरे कुठे काय चालत नाहीये, स्वतः जगा आणि दुसऱ्यांना पण जगू द्या. त्यासाठी त्यांनी ते सगळं बंद केलं.
पण ते बंद केल्यानंतर ते बोलले की ज्यांच्याकडून तुम्ही पैसे घेतलेले आहेत त्यांचे पैसे तुम्ही परत करा, असं काही नसतं कुठेच, सगळ्यांना स्वतंत्र जगण्याचा हक्क आहे. पण त्यांनी सगळ्यांचे पैसे परत केले आणि ज्यांनी FIR लिहिलेली, म्हणजे यांच्याकडून जे झालं उघडकीस आलं आमच्याकडून, ज्या दोन परिवारांकडून, त्यांनी त्यांचेच पैसे फक्त ठेवले, बाकी सगळ्यांचे पैसे परत केले ना त्यांनी. उद्या देतो परवा देतो असं करून करून 3 महिने झाले तरी आम्हाला आमची रक्कम अजून भेटलेली नाही.
पोलिसांकडून काही याच्यावर मदत मिळते?
आता पोलिसांकडून तर आता आम्ही जातो पोलिसांकडे, पण अजून आम्ही मोकाशी साहेबांकडे आम्ही अर्ज केला 1 तारखेला, तर ते बोलले आम्ही करू कारवाई याच्यावरती, पण तरी अजूनपर्यंत काही झालेलं नाहीये.
आपल्यासोबत या परिवाराचे मुख्य सदस्य आहेत. तर काका नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. मी उमेश वाल्मिक होते, राहणार चिखलडोंगरी, Virar वेस्ट.
काका, तुम्ही आता एक किस्सा मला सांगितला तुमच्या बहिणीचा, तुमच्या मुलीशी आता आमचं बोलणं झालं.
हा
काय प्रकार आहे? कारण कुठेतरी तुम्हाला काय वाटतंय की जे स्वयंघोषित पंच आहेत, नेमके कोण आहे, त्यांचं नाव काय आहे?
हा, हे आमच्या गावातलेच पंच आहेत. त्याच्यात आता मला जे नाव जसे आठवत सांगतो, हितेश मेहर आहेत, कौशल्य राऊत आहे, किरण मेहर आहे, जगदीश म्हात्रे आहे, मनीष म्हात्रे आहेत. त्याच्यात नाही नाही, हे असे ते गावातले ते असे याच्याप्रमाणे ते जसे पहिल्यापासून चालले तसे ते येतात.
यांना निवडून आणलेलं असतं काका?
आणि त्याच्यामध्ये कसं आहे, तेव्हा या लोकांनी आम्हाला त्याच्यात न्यायनिवाड्यासाठी त्यांना बसवले असते, पण या लोकांनी कसं पहिल्यापासून चाललेली जी रीत आहे त्याच्या विरुद्धच काहीतरी केलं की भांडण तंटाचा विषय बाजूलाच गेला, पण या लोकांनी आम्हाला देवस्थानाला जायला बंदी घातली. आज आमच्या गावचं मुरबाड येथे श्री दत्त देवस्थान हे आमचे गेले 40-45 वर्षापासून आमच्या तिथे संबंध आहेत आणि आम्ही पूर्ण गाव तिकडे जातो. पण या लोकांनी आम्हाला या विरोधात की तुम्ही शासनाला जायचं नाहीये, दंड भरला. मला सांगितलं त्यांनी की तुमची बहीण कुठे राहते, बरं ती शासनालाच राहते, की बरं आज नाही राहत, ती गेले 7-8 वर्ष झाले तिकडेच राहते आणि ती तिने त्या मंदिरासाठी तिने पूर्ण तिचं आयुष्य वाहून टाकलेलं आहे. तिने अजून तिचं लग्न पण नाही केलं. नाही, तू तिला आजच्याच उद्या तिला गावात बोलवून घे, नाही तर तुला आम्ही वालीत टाकणार. जोपर्यंत तू तिला गावात बोलत नाही तोपर्यंत तू वालीतच राहील. मग मी तिला जबरदस्तीने म्हणजे माझ्या मनाविरुद्धच मी तिला बोलून घेतलं. तिला गावात बोलून घेतल्यावरती त्यांनी मला परत काय सांगितलं असेल, हिची आम्ही गाढवावर बसून धिंड काढणार, हिची केस करणार आणि हिच्या तोंडाला काळा फासणार आणि गावात पूर्ण मिरवणूक काढणार हिची. आणि अजून एक, ही जर तिकडेच राहिली तर हिचे तू रेशन कार्ड मधून नाव पण कमी करायला लागेल तुला, असं तो हितेश मेहर मला बोलला, आमच्या जनरल मीटिंग मध्ये बोलला. तर बरं हे मी करू शकत नाही, हे तुम्हालाच करायला लागेल, मला ते काही जमणार नाही. मग त्याला मी गावात बोलवलं आणि ते 25,000 27,500 रुपये त्यावेळेला भरले. तो प्रकार थांबला. परत मी दत्त जयंती आली, परत गोकुलाष्टमी आली, त्या संदर्भात मी परत शासनाला गेलो. तर तेव्हा परत त्या लोकांनी मला बोलवून घेतलं, मला वालीत टाकलं, गावात आवाज दिला दवंडी पेटून, उमेश वैती शासनाला गेला म्हणून तो जाती बाहेर. आणि त्याच्यावरती मला त्या लोकांनी तेव्हा 1,10,000 रुपये दंड लावला.
तुम्ही तो भरला?
भरला. त्याच्यात मला पहिला 1,10,000 कसा लावला, एक बोलतो याला 1 लाख रुपये करा, एक बोलतो 2 लाख रुपये करा, एक बोलतो 3 लाख रुपये करा. मी काहीच बोललो, हा तसं ते बोलत होते, मी काहीच बोललो नाही.
म्हणजे मनाला येईल तो दंड आकारतात लोक. दंड आकारण्याची पद्धत कुठे नाहीच आहे मुळात.
तर त्यांनी त्या टायमात मला 1,10,000 रुपये दंड आकारला आणि माझी रिक्षा पण त्या लोकांनी तेव्हा जप्त केली, म्हणजे मंदिराकडे. हा, आणि माझी चावी पण त्यांनी घेतली, त्यांच्या स्वाधीन केलं.
बांधून ठेवली. अच्छा.
आता माझा उदरनिर्वाह पण बंद झाला, आता काय करावं. मग त्या लोकांनी परत मिटिंग घेतली, त्यांनी सांगितलं तुला 1,10,000 रुपये दंड भरायला लागेल. मी त्यांना सांगितलं, विनवणी केली, बरं बघा माझ्याकडे काही एवढे पैसे नाही आहेत, तर त्यासाठी तुम्ही मला काय सवलत द्याल का? तर मग त्यांनी मला ते हप्ते हप्त्याने पैसे भरायला लावले. तर पहिला हप्ता मला त्यांनी 40,000 रुपयाचा दंड लावला. तो 40,000 रुपये मी भरले, पण त्याची मला त्यांनी रिसीट पण दिली नाही.
बरं.
आणि नंतर मग पुढचे हप्ते हप्त्याने पैसे भरले मी, असे एकूण मी 70,000 रुपये भरले. आणि त्याच्या आधी जे 77,500 भरले ते अलग,
तोपर्यंत रिक्षा भिवळात तिथे बांधूनच ठेवलेली होती.
ते त्याच्या ते मी पहिला हप्ता जेव्हा भरला 40,000, तेव्हा ती मग मला त्यांनी रिक्षा मला ताब्यात दिली आणि मग मी धंद्यावर जावं लागलो.
हा, बरोबर.
आणि त्या दरम्यान त्याच्यात मला त्यांनी पाणी बंद केलं आमच्या गावातलं, देवळात जायचं नाहीये, कोणाशी बोलायचं नाहीये, कुठलाच व्यवहार करायचा नाही.
आणि हे आत्ता आत्ता वाढलं यांचं.
आणि आता आता वाढला. आणि परत मग जात पंचायतचं प्रकरण आम्ही जेव्हा उघडकीस आणलं तेव्हा आपले तहसीलदार साहेब, पोलीस सर्व आपले अर्नाळा सागरी आपले पोलीस आले.
तुमचा विषय जो आहे तो आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो, यांचा विषय जो आहे तो अर्नाळा सागरी पोलीस ठाण्याअंतर्गत सुरू आहे.
हा हा
तेव्हा आपले वेगळे PI होते, जेव्हा तुम्ही संपूर्ण नोंद केली तेव्हा जेव्हा NC केली होती वेगळे PI होते.
हो
त्यानंतर यांची संपूर्ण केस रामचंद्र ठाकूर यांच्याकडे आली. तर तुम्ही काल पण म्हणालात की ठाकूर साहेबांचं हे म्हणणं होतं की त्यांच्या समोर तुम्हाला एका व्यक्तीने धमकी दिली, त्या ठिकाणी येऊन उमेश यांनी तुम्हाला धमकी दिली, तर पोलिसांनी यावर काय आवाज उचलला?
नाही, मीच उमेश वैते आहे. मी आता आम्हाला काल चौकशीसाठी आम्ही गेलो, माझी रिक्षा फोडली ना, तर मी त्यांना साहेबांना सांगितलं बरं मला अमुक अमुक व्यक्ती समोर संशय आहे, त्यांची नाव पण साहेबांना मी लिहून दिली. तर मी माझ्या मुलीला आणि बायकोला आतमध्ये कॅबिनमध्ये घेऊन गेलो. तर साहेब काय बोलतात, तुम्ही महिलांनी बाहेर जा. बरं का साहेब? नाही मग हे तुला माझ्या इथे काय जेवढे जेंट्स आहेत ते तुम्हाला काही वाईट शब्द बोलते, गलिच्छ शब्द वापरतील. आता तुम्ही साहेब स्वतः असताना हे त्यांना हिंमत कशी काय होणार? तर या लोकांनी तिथे मला समोर माझ्या बाजूला ठेवलं, या साहेबांनी यांना बाहेर काढलं. आणि ते सर्व झाल्यावरती मला बोलतात आम्ही उद्या आमच्या बायकोंचे कपडे फाडू आणि उमेशच्या वरती आरोप करू आम्ही.
उद्या जर तुम्ही मला हे पण सांगितलं होतं की तुम्हाला सांगू इच्छितो की जेव्हा हा संपूर्ण प्रकार घडला होता उमेशजी, तुम्ही हे स्पष्टपणे सांगितलं होतं की आता कुठेतरी मला भीती आहे की माझ्या जीवाला काहीतरी होऊ शकतं. ही पोलिसांपर्यंत तुम्ही माहिती दिली होती.
हो, मी काय सांगतो, मी काल पण पोलिसांना सांगितलं, कारण मी जेव्हा यांच्याकडे दंडाच्या जेव्हा पावत्या घेऊन गेलो तेव्हा यांना सांगितलं की माझ्या दंडाच्या पावत्या घ्या आणि मला माझे पैसे परत करा. यांनी पहिले दंडाच्या पावत्या घेतल्या त्यांच्याकडे आणि मला बोलले तुम्ही 2 दिवसांनी या. तर मी 2 दिवसांनी गेलो जेव्हा पैसे मागायला, तर तेव्हा या लोकांनी मला डायरेक्ट धमकी दिली, तू आता परत पैसे मागायला यायचं नाही, तू जर पैसे मागायला आला तर तुझी आम्ही रिक्षा पेटू आणि तुमच्या पूर्ण कुटुंबाला पण आम्ही ठार करू.
हे त्या पंचांनी तुम्हाला धमकी दिली?
हा, तसं सांगितलं.
हा,
तर आता याच्या पुढे म्हणजे माझ्या जीवाला पण आता धोकाच आहे, कारण आज त्यांनी माझी रिक्षा तर फोडून दाखवलीच आहे आणि त्याच्यावर त्यांच्यावर अजून त्यांना कुठे काहीच झालेलं नाही.
हो,
ते बिनधास्त आणि गावात पण बोलतात ते की आज पण आमचं काय झालंय, कोणी पोलिसांनी काय केलं आमचं, हे जर असंच राहिलं तर आम्ही कसं जगायचं, कोणाच्या भरोश्यावरती जगायचं?
बरोबर. तुम्ही अर्ज दिलेला आहे वरती, कोणाला अर्ज दिलेला आहे?
आम्ही आता मोकाशी साहेबांना पण अर्ज दिलेला आहे की आमचे दंडाचे पैसे आम्हाला परत भेटले पाहिजे.
हा,
आता 1 तारखेला मी अर्ज केलाय, बघू आता साहेब काय करतील.
दर्शन रामचंद्र मेहर.
तुमचेही पैसे परत मिळालेले नाहीयेत.
नाही,
काय परिस्थिती आहे गावामध्ये आता सध्या या संपूर्ण प्रकाराला घेऊन?
वक्रामध्ये म्हणजे आम्ही ह्या जात पंचायत याच्यावर आम्ही अर्नाळा पोलीस स्टेशनला आम्ही तक्रार केली होती. त्यानंतर तहसीलदार गावात येऊन त्यांनी सभा घेतली आणि सभेमध्ये सांगितलं का हा कायदा आता 2016 पासून बंद झालेला आहे, तर जे काय तुम्ही यांच्याकडून दंड आकारल्यात ते तुम्ही त्यांचे परत करा.
हो.
त्यानंतर सुद्धा त्या लोकांनी आमचा दंड परत केला नाही.
मग आता तुम्हाला काय म्हणजे प्रशासनाकडे तुमची काय मागणी आहे की फक्त दंड परत मिळावा की संपूर्ण जे चाललंय? कारण कुठेतरी दंडाचा विषय हा एका बाजूचा विषय आहे, पण मुख्य विषय आहे की तुमच्या जीवाला किती धोका आहे किंवा तुमच्या सुरक्षिततेचा जो प्रश्न उचललेला आहे तो एक महत्वाचा मुद्दा आहे. तर त्याबद्दल काय सांगाल?
हो, धोका म्हणजे काय, आता रात्री आपण एकटं गाडीवर येतो, कधी कोण पण काय करू शकतो, जीवाला भीतीच राहिली, कारण काय संपूर्ण गाव आमच्या विरोधात आहे.
हो, अच्छा,
आणि आम्ही आता दुसऱ्यांदा म्हणजे आता मोकाई साहेबांकडे आम्ही तक्रार केली का अजून आमचा दंड परत भेटलेला नाही.
हा.
आणि रोज आम्ही सकाळी बाहेर घरातून निघालो का शिव्या टोमणे, म्हणजे म्हणजे आयुष्य जगणं म्हणजे कठीण झालंय.
आणि मग तुम्हाला असं कुठला पर्याय पण नाही की तुम्ही ते घर सोडू शकता?
हा हो, आता मी 8,000 पगारामध्ये आवश्यकतेचं काम करतो, तर त्या पैशामध्ये आपण कुठे बाहेर बाहेर पण राहू शकत नाही.
अच्छा, बरोबर.
आणि आता एवढा आवाज उठून तरी आम्हाला अजून काहीच म्हणजे प्रोटेक्शन अजून भेटलेलं नाही.
तुम्हाला आता पोलीस प्रशासनाकडून काय अपेक्षा आहे?
मग ते आम्ही पोलिसाकडे तक्रार करून सुद्धा आम्हाला म्हणजे सुखानं जगणं म्हणजे मुश्किल झालेलं आहे.
बरोबर.
तर मग आम्ही आता याच्यापुढे जगायचं कसं?
परिवारात कोण कोण असतं काका तुमच्या?
माझी परत माझी बायको आणि मुलगी आहे,
एक मुलगी आहे तुम्हाला, बरोबर.
मुलगी आहे.
3 लोकांचा हा परिवार आहे. काकांसमोर हा प्रश्न उपस्थित झालाय की 3 लोकांच्या परिवाराला या इतक्या मोठ्या समूहाकडून किती मोठा धोका असू शकतो. तुमचं नाव सांगा.
माझं नाव रामेश्वरी उमेश आहे.
अच्छा काकी, हे सगळे जे प्रकार घडले आहेत, तुमच्या घरात 3 मुली आहेत, एका मुलीसोबत तुमच्या गैरप्रकार घडला, पण काय सांगाल, काय मागणी आहे तुमची?
रोज शिव्या देतात. आम्ही कुठे जायला बाहेर पडल्यावर माझी मुली एक रात्री आता शिस्त राहता, रात्री बाहेर पडणार, तिला रिक्षात नाही कोण घेणार, काही बोलतात, कोणते मारतात. तुम्हाला यायचं असेल तर आमच्या जवळ या पहिला, मग तुम्ही आम्ही पैसे देतात तुम्हाला भरायला असे.
आणि मी रात्री कधी कधी जेवत पण नाही, कधी माझी मुली येईन घरी येईन कशी येईन, मला वाटतच तिला तुम्हाला तर काय धोका नाही, मग काय करू?
काकी, आता पोलीस प्रशासन याच्यामध्ये काही मदत करत नाहीये, काय तुमचं पुढचं?
पोलीस करतात पण काय करणार ते पण अख्खा दिवस आपण हे करायला अख्खा दिवस कुठे जाणार पोलीसकडे तक्रार करायला?
मग आता न्यायासाठी तुम्ही काय करणार?
यासाठी मला माझे पैसे पण भेटले पाहिजे आणि माझ्या मुलाची सुरक्षा पण पाहिजे पोलिसाकडून, लेखन पाहिजे मला एकदम.
आणि जर नाही दिली तर?
नाही दिली तर मी त्यांच्याकडे जीवाचं काय तर करणार आणि माझ्या मुलांना घेऊन मी रस्त्यावर झोपणार.
कारण गावात राहणं तर आता सुरक्षित नाही राहिले.
गावात आम्हाला इकडे बाहेर पण नाही पडायला जमत. घरात ती माझी जावा आहे, ती सगळं माझं करते, जेवण वगैरे सगळं तीच करते, मी कुठे जात पण नाही. घरात
जेव्हा रिक्षा तुमची ठेवली होती जप्त करून, घरात परिस्थिती नव्हती की पैसे येऊ शकतात, तर कसं म्हणजे काय तुम्ही घर चालवलंय?
घर कसं चालवलं ते मलाच माहिती. माझा स्वतःचा दागिना विकला, माझ्या नवऱ्याची चेवी निघली.
पण आता पण त्यांच्याकडून असाच सगळे भीतीचे प्रकार सुरू आहेत.
सगळी चालूच आहेत रोज. आता सकाळी पण आमच्या दारावरून जाऊन बाई शिव्या देऊन गेली. काल पोलीस हे आलेलं ना पेपरामध्ये
त्यासाठी हा संपूर्ण प्रकार एक असा आहे की एक मोठ्या वृत्तपत्राने ही संपूर्ण घटना केली होती.
हो.
या वृत्तपत्राचे खरं तर आभार मानले पाहिजे की त्यांनी पुन्हा एकदा हा मुद्दा समोर आणलेला आहे. परंतु जेव्हा कोणतरी समाजाच्या संपूर्ण घाणेरड्या रूढी आणि परंपरांच्या विरोधात उभं राहतं तेव्हा याच गोष्टी घडतात. काकी, धन्यवाद तुमचं, तुम्ही समोर येऊन या सगळ्या गोष्टी मांडल्या. खरं तर या परिवाराचा आपण मानू तितके आभार कमी आहेत आणि करू तितकं कौतुकही कमी आहे, कारण वैती परिवाराने आज समोर येऊन ज्या गोष्टी सांगितल्या त्या खरंच खूप धैर्याच्या आहेत. गेल्या 3-4 महिन्यांपूर्वी हा मुद्दा इतका पेटला होता की या परिवाराचं बाहेर निघणं मुश्किल झालं होतं. त्यानंतर कदाचित कुठेतरी आम्हालाही हे वाटलं होतं की हा परिवार गप्प बसेल, घाबरेल आणि शांत बसून संपूर्ण मुद्दा सोडून टाकेल. पण आज त्यांच्या हक्काच्या घरात राहण्यासाठी, त्यांना स्वाभिमानाने जगण्यासाठी आणि सुरक्षित राहण्यासाठी हा त्यांचा पुन्हा एकदा पाऊल पडलेला आहे. आपण एक प्रशासन म्हणून, आपण कुठेतरी एक माणूस म्हणून या सगळ्या गोष्टींसाठी त्यांच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. आमच्याकडून तुम्हाला विनंती आहे की तुम्ही देखील त्यांच्या पाठीशी उभे राहा आणि कुठेतरी आपल्या पद्धतीने जी मदत होईल ती करा. त्याचबरोबर पोलीस प्रशासन असू दे किंवा नेते मंडळी असू दे, तहसीलदार प्रशासन असू दे, आमची त्यांना देखील ही कळकळून विनंती आहे की तुम्ही पुन्हा एकदा जात पंचायतीचा विषय उचलावा आणि हे जे स्वयंघोषित पंच आहेत त्यांना बरखास्त करावं आणि त्यांना योग्य ती शिक्षा द्यावी. धन्यवाद.